पश्चिम महाराष्ट्र म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. मग ती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची असो किंवा ajit pawar यांची. पण या काका पुतण्याच्या जोडगोळीनं तिथे त्यांचं चांगलंच वर्चस्व राखलंय. त्यामुळे आता हा पश्चिम महाराष्ट्राचा गड कोण सर करणार? इथे mahayuti की महाविकास आघाडी येणार? दोन्ही आघाड्यांपैकी इथे कोण बाजी मारणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. पण हा निकाल नक्की कोणाच्या बाजूने लागणार? साखरपट्टे आणि सहकार चळवळ असलेला पश्चिम महाराष्ट्र यंदा कोणाच्या बाजूने कौल देणार? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनल वरती आपणा सर्वांचं स्वागत करते. exit poll म्हणजे जनतेचा कौल. आता हा जनतेचा कौल नेमका कोणाला जातोय? जनतेनं गेल्या अडीच वर्षात सगळ्याच राजकारण्यांचे खरे चेहरे पाहिले. पक्षाची फाटाफुटी झाली. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पक्ष सत्ताधाऱ्यांमध्ये होते आणि विरोधकांमध्येही होते. पण जनतेचा कौल सत्ताधाऱ्यांना की विरोधकांना हेच एक्झिट पोल्स मधून समोर आलंय. आता काय सांगतात हे एक्झिट पोल्स आणि प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्राचा अंदाज काय आहे, जरा सविस्तर जाणून घेऊया. पश्चिम महाराष्ट्रात विधानसभेच्या सत्तर जागा आहेत. या सत्तर जागांवरही mahayuti आणि महाविकास आघाडी अशी थेट लढत होताना दिसलीय. काही ठिकाणी पक्षातीलच काही उमेदवारांनी बंडखोरी सुद्धा केली आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय चित्र पाहायला मिळणार याबाबत पश्चिम महाराष्ट्रातील जनता आणि संपूर्ण महाराष्ट्र कुतूहल बाळगून आहे. आता एक्झिट पोल्स कडे जाण्याआधी आपण पश्चिम महाराष्ट्रातील लढती ह्या कशा होत्या ते पाहूया. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिला येतो तो पुणे जिल्हा. पुण्यामध्ये एक्झिट पोल नुसार महायुतीचं वर्चस्व पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील मतदारसंघांचा आढावा घेताना कसबा मतदारसंघ आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेस, हेमंत रासने भाजप, गणेश भोकरे मनसे, कमल व्यवहारे अपक्ष. छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातून आमदार सिद्धार्थ शिरोळे भाजपा, दत्ता बहिरट काँग्रेस, मनीषा आनंद अपक्ष. कोथरूड मतदारसंघात आमदार चंद्रकांत दादा पाटील भाजपा, चंद्रकांत मोकाटे उबाठा, शिवसेना किशोर शिंदे मनसे. खडकवासला मतदारसंघात आमदार भीमराव तापकीर भाजपा, सचिन दोडके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, मयुरेश वांजळे मनसे. हडपसर मतदारसंघात आमदार चेतन तुपे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, प्रशांत जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, साईनाथ बाबर मनसे. वडगाव शेरी मतदारसंघात आमदार सुनील टिंगरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, बापूसाहेब पठारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट. पर्वती मतदारसंघात आमदार माधुरी मिसाळ भाजपा, अश्विनी कदम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, आबा बागुल काँग्रेस बंडखोर अपक्ष, सचिन तावरे बंडखोर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अपक्ष. पुणे कॅम्प मतदारसंघात आमदार सुनील कांबळे भाजपा, रमेश बागवे काँग्रेस. इंदापूर मतदारसंघात हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, दत्ता भरणे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट, प्रवीण माने अपक्ष. बारामती मतदारसंघात ajit pawar राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, युगेंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. पुरंदर मतदारसंघात संजय जगताप काँग्रेस, विजय शिवतारे शिवसेना eknath shinde, संभाजीराव झेंडे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट अशा लढती झालेल्या पाहायला मिळाल्या. यानुसार बारामतीकडे लक्ष द्यायचं झालं तर इथे ajit pawar हे युगेंद्र पवारांपेक्षा सरळ ठरताना दिसतायत, तर या उलट इंदापुरात हर्षवर्धन पाटील हे दत्ता भरणे यांच्यापेक्षा उजवे ठरतायत. एकंदरीतच पुण्याविषयी बोलायचं झालं तर इथे फिफ्टी फिफ्टी पॅटर्न दिसून येतोय. पुणे शहरातील आठ मतदारसंघांपैकी चार जागा महाविकास आघाडीला मिळतील तर चार जागा या महायुतीला मिळतील अशी दाट शक्यता आहे. तर जिल्ह्यातील एकूण एकवीस मतदारसंघांपैकी बोलायचं झालं तर अकरा जागा या महाविकास आघाडीला जाण्याची शक्यता आहे, तर दहा जागा या महायुतीला जाण्याची शक्यता आहे. कोल्हापूर उत्तरमध्ये झालेल्या प्रचंड राजकीय उलथापालथीमुळे कोल्हापूर जिल्हा विधानसभा निवडणुकीत चांगलाच चर्चेत राहिला. आयत्या वेळी मधुरिमा राजे छत्रपतींची माघार काँग्रेससाठी निर्णायक ठरू शकते. इथले दहा मतदारसंघ काय सांगतायत ते पाहूया. कोल्हापूर दक्षिणमध्ये भाजपचे अमल महाडिक विरुद्ध काँग्रेसचे ऋतुराज पाटील, तर कोल्हापूर उत्तरमध्ये शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर विरुद्ध महाविकास आघाडी पुरस्कृत राजेश लाटकर अशी लढत झाली आहे. करवीर मतदारसंघात काँग्रेसचे राहुल पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे चंद्रदीप नरके, हातकणंगले काँग्रेसचे राजूआबा आवळे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार अशोकराव माने, इचलकरंजीत भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मदन कारंडे, शिरोळमध्ये काँग्रेसचे गणपतराव पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार राजेंद्र पाटील, कागल मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे समरजित सिंह घाटगे विरुद्ध ajit pawar गटाचे हसन मुश्रीफ, चंदगडमध्ये ajit pawar गटाचे राजेश पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नंदाताई बाभुळकर विरुद्ध भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील, राधानगरी शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे के पी पाटील विरुद्ध अपक्ष ए वाय पाटील आणि शाहूवाडी जनसुराज्यचे विनय कोरे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर असा सामना रंगला होता. सहकार चळवळीचा वारसा आणि मराठा वर्चस्वासाठी ओळखलं जाणारं कोल्हापूर हे महाविकास आघाडीचा बालेकिल्ला आहे. विशेषतः sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी आणि काँग्रेससाठी ते महत्त्वपूर्ण आहे. भाजपची संघटनात्मक ताकद आणि अजित पवारांच्या पाठिंब्याचा इथे महायुतीच्या उमेदवारांना फायदा होऊ शकतोय. इथे महायुतीचा प्रभाव असला तरीही राजेश पाटील, ऋतुराज पाटील, राजू आवळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदारकीचा गड मिळवू शकतायत. तर ajit pawar गटाचे हसन मुश्रीफ, महायुतीचे राजेंद्र पाटील आणि प्रकाश आबिटकर हे इथे पराभूत होण्याची शक्यता आहे.
सांगली विधानसभेतून भाजपचे सुधीर गाडगीळ विरुद्ध काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील विरुद्ध काँग्रेस नेत्या अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील. मिरजमध्ये भाजपचे सुरेश खाडे विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे तानाजी सातपुते विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे संजय काका पाटील विरुद्ध sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे रोहित पाटील. खानापुरात शिंदेच्या शिवसेनेचे सुहास बाबर विरुद्ध sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे वैभव पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम विरुद्ध भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख. तर शिराळ्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे मानसिंगराव नाईक विरुद्ध भाजपचे सत्यजित देशमुख. इस्लामपूर मतदारसंघात sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील विरुद्ध ajit pawar यांच्या गटाकडून राष्ट्रवादीचे निशिकांत पाटील आणि जत विधानसभा काँग्रेसचे विक्रम सावंत विरुद्ध भाजपचे गोपीचंद पडळकर विरुद्ध भाजपमधून बंडखोरी केलेले अपक्ष तमनगौडा रवी पाटील असे mahayuti आणि मविआचे उमेदवार आमने सामने पाहायला मिळाले. इथे जयंत पाटील शिराळ्यातून मानसिंगराव नाईक, पलूसमधून विश्वजित कदम, भाजपचे सुधीर गाडगीळ, मिरजमधून सुरेश खाडे, जतमधून विक्रमसिंग सावंत हे विजयी होऊ शकतात. तर कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटील हे उभारीचं व्यक्तिमत्व असू शकतंय. फलटण विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली. इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन पाटील विधानसभेच्या रिंगणात होते. वाईमधून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार मकरंद पाटील यांनी पुन्हा एकदा निवडणूक लढवली. इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या अरुणादेवी पिसाळ निवडणूक लढवत होत्या. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून शशिकांत शिंदे आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार महेश शिंदे या ठिकाणी आमने सामने होते. मान विधानसभा मतदारसंघात भाजपचे जयकुमार गोरे पुन्हा एकदा रिंगणात होते. sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभाकर घारगे या ठिकाणी निवडणूक लढवत होते. कराड उत्तर मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे बाळासाहेब पाटील विरुद्ध भाजपचे मनोज घोरपडे यांच्यात लढत झाली. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात माजी मुख्यमंत्री काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढत होते, तर त्यांच्या पुढे भाजपच्या अतुल भोसलेंचं आव्हान होतं. पाटणमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे शंभूराज देसाई यांच्या विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे हर्षद कदम आणि अपक्ष उमेदवार सत्यजित सिंह पाटणकर असा सामना रंगला होता. आणि सातारा विधानसभा मतदारसंघात भाजपचे शिवेंद्र सिंह राजे भोसले पुन्हा निवडणूक लढत असून त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे अमित कदम रिंगणात होते. इथे exit poll नुसार पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील, शंभूराज देसाई, मकरंद पाटील, दीपक चव्हाण, शिवेंद्र राजे भोसले हे इतर उमेदवारांच्या तुलनेत वरचढ ठरू शकतात. तर कोरेगावमध्ये मात्र शशिकांत शिंदे हे महेश शिंदे यांना चांगलं आव्हान देऊ शकतात.
अक्कलकोटमध्ये भाजप सचिन कल्याण शेट्टी वर्सेस काँग्रेस सिद्धाराम म्हेत्रे. सोलापूर उत्तरमध्ये भाजप विजयकुमार देशमुख वर्सेस राष्ट्रवादी sharad pawar गट महेश कोठे. सोलापूर दक्षिण भाजप सुभाष देशमुख वर्सेस शिवसेना उबाठा अमर पाटील वर्सेस अपक्ष धर्मराज कादाडी. सोलापूरमध्ये भाजप देवेंद्र कोठे versus M I M Farooq Shabdi versus C P M Narsayya Adam versus Chetan Narote Congress. Mohol मतदारसंघात राष्ट्रवादी ajit pawar गट यशवंत माने वर्सेस राष्ट्रवादी sharad pawar गट राजू खरे, अपक्ष संजय क्षीरसागर. बार्शीत शिवसेना उबाठाचे दिलीप सोपल वर्सेस शिवसेना शिंदे गटाचे राजेंद्र राऊत. माढा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे अभिजित पाटील वर्सेस मिनल साठे ajit pawar गटाच्या वर्सेस रणजित सिंह अपक्ष. सांगोला मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील वर्सेस शिवसेना उबाठा गटाचे दीपक आबा साळुंके वर्सेस शेकापचे बाबासाहेब देशमुख. माळशिरसमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उत्तम जानकर वर्सेस राम सातपुते भाजपचे. करमाळामध्ये राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नारायण पाटील वर्सेस दिग्विजय बागल शिवसेना उबाठा गटाचे. आणि पंढरपूर मंगळवेढ्यात भाजप समाधान आवताडे वर्सेस काँग्रेस भगीरथ भालके असे सामने रंगले होते. इथे mahayuti ही exit poll नुसार बॅकफुटवर जाताना दिसून येते. तरी सुद्धा इथे महायुतीचे यशवंत माने, विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे, सचिन कल्याण शेट्टी, सुभाष देशमुख, समाधान आवताडे हे त्यांची आमदारकी टिकवतायत असं दिसून तरी येतंय. तर या उलट माढा, करमाळा, बार्शी, सांगोला, माळशिरस इथे महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकते असं एक्झिट पोलचं मत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा येतो तो म्हणजे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील दिग्गज राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात, रोहित पवार, राम शिंदे, प्राजक्त तनपुरे यांची प्रतिष्ठा या विधानसभा निवडणुकीत पणाला लागली आहे. या जिल्ह्यात एकूण बारा मतदारसंघ आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघात डॉक्टर किरण लहामटे राष्ट्रवादी ajit pawar गट, अमित भांगरे राष्ट्रवादी sharad pawar गट. संगमनेर विधानसभा मतदारसंघात अमोल खताळ शिवसेना गट, बाळासाहेब थोरात काँग्रेस. शिर्डी विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे पाटील भाजपकडून, प्रभावती घोगरे काँग्रेसकडून. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात आशुतोष काळे राष्ट्रवादी ajit pawar गटाकडून, संदीप वरपे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात भाऊसाहेब कांबळे शिवसेना, हेमंत ओगले काँग्रेस. नेवासा विधानसभा मतदारसंघात विठ्ठलराव पाटील शिवसेना, शंकरराव गडाख शिवसेना uddhav thackeray गट. शेवगाव विधानसभा मतदारसंघात मोनिका राजीव राजळे भाजप, प्रताप ढाकणे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट. राहुरी विधानसभा मतदारसंघात शिवाजीराव भानुदा कर्डिले भाजप, प्रचिन तनपुरे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट. पारनेर विधानसभा मतदारसंघात काशीनाथ महादू दाते राष्ट्रवादी ajit pawar गट, राणी निलेश लंके राष्ट्रवादी sharad pawar गट. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात संग्राम जगताप राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट, अभिषेक कळमकर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात प्रतिभा पाचपुते भाजप, अनुराधा राजेंद्र नागवडे शिवसेना uddhav thackeray गट.
आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात राम शिंदे भाजप, रोहित पवार राष्ट्रवादी, sharad pawar हे उमेदवार आमने सामने पाहायला मिळाले. यापैकी बाळासाहेब थोरात भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील, ajit pawar गटाचे आशुतोष काळे, संग्राम जगताप, sharad pawar गटाचे रोहित पवार तर शंकरराव गडाख, मोनिका राजळे हे आपली आमदारकी कायम ठेवताना दिसतील असं एक्झिट पोलचं मत आहे. तर sharad pawar गटाचे अमित भांगरे आणि भाजपचे विक्रम पाचपुते हे त्यांच्या राजकीय कारकिर्दीची जोरदार सुरुवात करतील असं दिसून येतंय. यानुसार अहिल्यानगरमध्ये mahayuti तिचं वर्चस्व राखेल असं एक्झिट पोल्सनं सांगितलंय. हा झाला पश्चिम महाराष्ट्रातील एकूण सत्तर विधानसभा मतदारसंघांचा आढावा. यानुसार एक्झिट पोल्सचे अंदाज इथे महायुतीला एकोणचाळीस तर महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळतील असं सांगतायत. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात यंदा महायुतीचे उमेदवार गुलाल उधळणार असं दिसून येतंय. तरी आता हे एक्झिट पोल्स नक्की किती तथ्य सांगतायत आणि त्यानुसार तेवीस तारखेला निकाल लागणार का हे पाहणं महत्वाचं ठरतंय. या अंदाजाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते पश्चिम महाराष्ट्रामध्ये यंदा कोणाची सत्ता येणार? इथे mahayuti पश्चिम महाराष्ट्रात सत्ता काबीज करणार की maha vikas aghadi विजयाचा गुलाल उधळणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.